कोण नाही. हा पळाला तर तुम्हाला विचारतील, नाही तर तुम्हाला कुत्रा विचारणार नाही. म्हणून ते बघा घेतल्यावर तुम्ही पण बघितला गुलाल पडले, त्याची थट्टा मस्करी झाली, पण त्यांनी दाखवलं का मी काय आहे ते. नाहीतर तुम्हाला आता तुम्ही बघता आज करोडपती आहेत सगळे इथे, कोणी असं हे नाहीये. कारण एक नंदी सांभाळणं म्हणजे तुम्ही आज या क्षेत्रात किती जुने तुम्हाला माहिती आहे, एक नंदी सांभाळणं म्हणजे काय खर्च आहे. तर सगळे इथे वेल सेटल आणि पैसे आले, पण हा नंदीच तुमचं नाव करू शकतो. दुसरं आम्ही पहिली गाडी खरी मैब्याबरोबर आमच्या अपोजिटमध्ये झाली होती, पण आम्ही पहिलं पण ठरवलं का बदल्याच्या गाड्या नाही खेळायच्या. कसं असतं, आज चार गुलाल कंटिन्यू पडल्यावर आज फायरने आपल्याला गुलाल देणार, आपल्या दावणीचा सगळा गुलाल पडला होता. म्हणजे ही सगळी आमची पा मंडळी आमच्या बैलांना जीव लावून आज इथपर्यंत आणलेत आणि त्यांनी त्याची जाण ठेवून आज आमचं नाव करतायत. बस, हा नंदी तुमचं नाव करणार, तुम्ही त्याला प्रेम करा, तो तुमचं नाव करणार.
अ, एक चांगला असा गुलाल आज बाहेरचा झालेला आहे. बाबांना विचारूया कुठेतरी. बघा किरण शेठ आहेत, किरण शेठ सांगतात की कुठेतरी आमच्यापासून खूप मोठा अनुभव आमच्या बाबांना आहे, तर आज त्यांची मुलाखत घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, चांगली गाडी आज जुळून आणली आपले स्वप्नील शेठ दातिवलीचे यांचा बैल टाकलेला आहे. त्याचं नाव काय?
शिवशंभू.
शिवशंभू.
शिवशंभू. आणि बाहेरची गाडी पलवली बाजूला.
गाडी खूप सुंदर झाली आज, त्यामुळे काय पैरा पण जुळून आला होता चांगला, त्यामुळे गाडी खूप आणि जमून झाली होती गाडी.
गाडी इथं मैदानामध्ये जमून केलं का तुम्ही?
जम जमून सामनेवाले विचारायला आले होते, तर आपण जमून खेळलो.
जमून केलं. वाटतं खाली तू घेऊन गेला होता, पण तिथं येताना गाडी दुसऱ्या आला.
गप गप.
एक गाडी पुढे आली होती, त्यामुळे मला थोडा टाइम लागला, मग त्या गाडीत.
बाबा काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
गुलाल तर खूप सुंदर झाला आज, कारण का म- बऱ्याच दिवसापासून आमचं नियोजन चालू होतं.
चार गुलाल कंटिन्यू आमचे पडले होते.
चार
हा गुलाल खूप महत्त्वाचा होता.
खूप महत्त्वाचं.
अं, म्हणजे आजचा पैरा कसा घडून आणला तुम्ही मग?
पैरा म्हणजे आज आम्ही पहिली गाडी खरी मैब्याबरोबर आमच्या अपोजिटमध्ये झाली होती, पण आम्ही पहिलं पण ठरवलं का बदल्याच्या गाड्या नाही खेळायच्या. मग आम्ही पैरात पळवलो पहिले मैब्याबरोबर, नंतर शिवशंभूबरोबर दोन वेळा पळवलो. पहिला आणि आज फायरने शिवशंभू पळाला.
ते आजची गाडी पळाली, काय वाटला अनुभव तुम्हाला?
गाडी आता खालूनच आपली गाडी फायर आणि त्याची मस्त जुळूनच सुट्टीच आपली चांगली आली की एक टांगा मला वाटतं खालूनच टाकून निघलेली गाडी. समोरची गाडी मला वाटतं यांनीच जमवलेली आपली मयूर शेठ आहेत त्यांनी. मी तर गाडी बघायला पण नव्हतो गेली कोणती आहे, पण ती समोरची गाडी पण नावाजलेलीच होती. पण गाडी आपली खालूनच टाकून गेली, ती पुढे आपला अंतर ठेवूनच राहिली, त्या अंतरातच गाडी आपली झाली.
म्हणजे जो खालून अंतर पडला तो शेवटपर्यंत राहील.
तो शेवटपर्यंत राहिला. उलट बा वासराच्या आमच्या आता आम्ही आता चेक केलं तर आम तिथं जरा पाच लाख सारखा झालता त्याच्या इसनीचा, तो आत्ताच आम्ही ढिल्ला केलाय. कारण धाप टाकत आम्ही बोललो सर्दी आहे काय आहे, तर दादांना पण विचारला, त्यांनी सांगितलं सर्दी तर नाही आहे. पण मग चेक केलं तर इथे थोडासा बोट जात नाही एवढा टाईट झालेला.
ते कशामुळे झालं?
आता तो तब्येत वाढली असेल, पूर्वी तिकडनं आणला आपण त्यांना काही चेंज नाही केला ना, त्यांची जशी आहे तशी ठेवून तसंच ठेवलंय. बोललो नंतर काढू सगळं.
ते आता आस्ते आस्ते मला वाटतं तब्येत वाढत चालली असेल तर तो टाईट झाला असं झालं असेल. मग आता ते काढलं तेव्हा ते धाप जरा थांबले, तेवढ्याच्यात पण तो पळालाय म्हणजे मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण आपल्या मानेला फास लागला तर आपण कशा काय पळू शकतो, असा विषय झाला.
बरोबर आहे. आता मगाशी सांगितलं कुठेतरी चार गुलाला पडली, त्याच्यानंतरचा आजचा हा गुलाल महत्वाचा, म्हणजे काय बोलाल तुम्ही?
कसं असतं, आज चार गुलाल कंटिन्यू पडल्यावर आज फायरने आपल्याला गुलाल देणार, आपल्या दावणीचा सगळा गुलाल पडला होता. म्हणजे माझी तिन्ही बैला, माझ्या सुलतानचा, माझ्या अर्जुनचा पण त्या दिवशी गुलाल पडला, स्वतः फायरनं अर्जुनचा पण गुलाल पडला होता. हा गुलाल खूप इम्पॉर्टंट होता आमच्यासाठी, <laughs> कारण आता एंडिंग आले, आता बैला वर जातील, मग गुलालात राहून बैल वर गेलेला बरा असतो कधी पण.
बरोबर आहे. आणि कुठेतरी पायरा पण चांगला घडून आणला.
खूपच छान आहे पायरा, पायऱ्याचा नादच नाही. म्हणजे पुढच्या वर्षी तर हा म्हणजे आता तुम्ही बघाल, पण पुढच्या वर्षी तर त्याचं नाव तुम्ही एक नंबरातच ऐकाल.
नक्कीच. आणि फायर आणि ही गाडी आता बघ बघायला खूप छान वाटली, कारण बघा गाडी एक सारखी जुलून पळत होती.
हो, ज- दोघांची माथ्याला माथा जुळून हाईट पण सेम आहे ना दोघांची. उलट तो आधात आहे, हा चौसा आहे, तरी पण त्यांनी त्याची सुट्टी ऍडजस्ट करून तो एवढा पळतोय, म्हणजे तो पुढच्या वर्षात आज बोलतो पूर्ण.
कुठेतरी एक
ए घाबऱ्या चल तिकडा.
की एक अनुभवी गाडा मालक म्हणजे तुमची आता ओळख झालेली आहे, कुठेतरी तुम्ही पण पारख करायला शिकला आता, काय बोलाल?
हो, असते असते, म्हणजे कसं याच्यात संयम ठेवून चाललोय, कोणता बैल पळतोय, काय पळतोय, कसा पळतोय ते फक्त बघतोय. मी कुठेच गाडी जमवायला लागत काय नाही करायला लागत, फक्त बघतोय, निरीक्षण करतोय. त्याच्यातून अं, वरच्या त्याच्याने आपल्याला येतोय अनुभव, असती असते असती.
बरेचसे गाडा मालक ना आपली गाडी जरी गुलालात राहिली किंवा नाही राहिली, पण असे ज्या मोठ्या गाड्या आहेत ना त्या पाहण्यासाठी राहतात, कुठेतरी त्याच्यातून काहीतरी अनुभव भेटतो का?
फायरने आणि अर्जुनने माझ्या खूप नाव दिलं मला ह्या वर्षभरातच. म्हणजे आज मी बघतो किती छकडा मालक आहेत आपले, त्यांचं आयुष्य चाललंय. म्हणजे त्या दोन नंदींनी माझ्या नावाला एक वर्षाचाच उजाळा आणलाय, त्यांचा मी खूप ऋणी राहीन म्हणजे मरेपर्यंत.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी नाव उजेरात आला. मागच्या सीझनला मला वाटतं किरण शेठ शेलार यांना कोणी ओळखत नव्हतं.
कोणी नव्हतं. आणि मी जेव्हा तुमचा नंदी पळतो तेव्हा तुम्हाला ओळखतात, नाहीतर तुम्हाला आता तुम्ही बघता आज करोडपती आहेत सगळे इथे, कोणी असं हे नाहीये. कारण एक नंदी सांभाळणं म्हणजे तुम्ही आज या क्षेत्रात किती जुने तुम्हाला माहिती आहे, एक नंदी सांभाळणं म्हणजे काय खर्च आहे. तर सगळे इथे वेल सेटल आणि पैसे आले, पण हा नंदीच तुमचं नाव करू शकतो, दुसरं कोण नाही. हा पळाला तर तुम्हाला विचारतील, नाही तर तुम्हाला कुत्रा विचारणार नाही.
आणि आता सांगितलं जसं की हा पळाला तरच तुमचं नाव आहे, तर जे काय चालले ते नावासाठीच का मग?
शंभर टक्के शेट. बघा याच्यानी या शर्तीच्या याच्यातून तुमचे काही खर्च हे होत नाही. आज तुम्ही पंधरा हजारची खेळा किंवा पंचवीस हजारची किंवा एक गोंड्याची खेळा, आज आपली मित्रमंडळी असे सगळे असतं, घरी जाईपर्यंत काय राहतं आता तुम्हाला माहिती आहे, गाडी भाडा हे ते सगळं करून त्यांच्या पैशावर तुम्ही घर नाही चालवू शकत. मग त्या उद्देशाने जाल तर कधी तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत. तुम्ही त्यांना नावात आणण्यासाठी न ते तुमचं नाव आणणार आहे यासाठी तुम्ही खेळाल तर तुम्ही सक्सेस व्हाल.
म्हणजे कुठेतरी पैशांचा खेळ नाही राहिला आता.
नाही नाही, जुगार म्हणून खेळायला जाल तर तुम्ही सक्सेस होऊच शकत नाही. असे भले भले थप्पील लागले तुम्हाला पण माहिती आहे आता मी सांगण्यापेक्षा.
बरोबर आहे. आणि जे बोनिवलीचं मैदान आहे कुठेतरी आवडीचं मैदान मला वाटतं पाहिजे.
आमच्या खूप आवडीचं मैदान म्हणजे आमच्या अर्जुनच्या पण, फायरचा पण, माझ्या सुलतानचा पण, म्हणजे माझ्या आवडीचा हा एक मैदान, उसाटणा मैदान, बार्डी मैदान, दुसरी पण मैदान आवडतात, पण ही लांब पल्ल्याची फाटी आहे आणि आमची बैलं आहेत ती लांब पल्ल्या पुढच्या रानाची बैलं आहेत, तर आम्हाला हीच फाट्या जास्त आवडतात. मी आवर्जून फोन करतो प्रवीण शेटला, योगेश शेटला, शेट आपलं मैदान आहे ना उद्या, मी आवर्जून फोन करतो. मी साडेबाराला आलो आज मैदानात फाटीवर.
आणि आज प्रवीण नसताना कुठला तरी नवीन ड्रायव्हर बसवला त्याच्या.
नाही, त्यांच्या घरचा ड्रायव्हर आहे ना, शेटच्या घरचा ड्रायव्हर आहे, इसाक ड्रायव्हर म्हणून. प्रवीण म्हणजे वरती आलं तर दुसरी गाडी हाकलून आणि गाडी मांडली होती. मग आपला हे कसं आपल्यामुळे गाडी मागच्या नाही रोखल्या पाहिजेत, मागच्या गाड्या थांबल्या मग आपला हे नको व्हायला, म्हणून मी बोललो बसवा आणि गाडी हाकला. गाडी काय हा सरळच निघणार आहे. त्या दिवशी चुकून एक वेळा आमची गाडी बाहेर गेली अंजपला, पण आला त्यानंतर काय नाही विषय.
अं, आ- आतापर्यंत ज्या वेळेला तुम्ही बाहेर घेतलंय तिथून भरपूर साऱ्या गाड्या पळवल्या, किती गाड्या बाहेर गेल्या?
एक पण नाही आजपर्यंत आपली, एक पण नाही.
पहिलीच गाडी बाहेर गेली, ते पण घरची गाडी.
पहिली अंजपला बाहेर गेली होती घरची गाडी. आपण यांचं नाव गोम गोमारे मला वाटतं, नरेंद्र शेठ गोमारे. आणि गाडी झाल्यावर आम्ही एकमेकाला भेटलो आणि जेवायला पण घेऊन चाललेलो. म्हणजे अर्जितचं आपल्याला तुम्ही बघितलं कधी हे नाही ठेवत आपण. बैल पाळतात, त्यांचं ते काम करतात आणि चेडीचं क्षेत्र नाही आहे हा, चेड काढायला बाहेर काढू आपण.
अं, किरण शेठ शेलार आपले बाबा असतील, कुठेतरी तुमच्या दावणीला मला वाटतं छोटा बॅटिंग मोठा मोठा धमाका असा आला आलाय का बाहेर?
शंभर टक्के हे मिलिंद शेठचे आमच्यावर जी मैत्री यारी आहे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे. कारण असं मला नाही फायर मिळाला असं, आज मिलिंद शेठमुळे हा फायर माझ्याकडे आहे. आणि आमचे एक भाऊजी म्हणजे माझे मोठे बंधू झाले, आमचा दादा झाला, भाऊ दादा, आमचा यश मेन सुट्टी मेकर तुम्हाला माहिती असेल, अर्जुनला अख्खा अर्जुनने किती तुडवला तरी पण तो बैल सोडत नाही, असा आमचा एक एकुलता एक आमचा भाऊ. म्हणजे ही सगळी आमची पा मंडळी आमच्या बैलांना जीव लावून आज इथपर्यंत आणलेत आणि त्यांनी त्याची जाण ठेवून आज आमचं नाव करतायत. बस, हा नंदी तुमचं नाव करणार, तुम्ही त्याला प्रेम करा, तो तुमचं नाव करणार.
अं, अजून काही मला वाटतं दिवस भेटतील आपल्याला इथे खेळायला मुंबईला, तर काय गाडी पलवायची का आता बाहेर?
पळवणार पळवणार आपण जोपर्यंत आपल्याला टाइम आहे ना, म्हणजे आपल्याला उजेड प ऊन पडतोय, आपण गाड्या पळवत राहणार. कारण मी अजून तर खालीच ठेवणार आहे, कारण तो थोडा आमचा इजरा बैल आहे, तो दुसरा कोणाच्या हातात नाही राहणार, मारेल वगैरे, म्हणून आम्ही घरीच ठेवणार आहे. आणि याला आम्ही मिलिंद शेठ काय नियोजन करेल त्यानुसार त्याला वरती पाठवणार, मिलिंद शेठच्या नियोजनानुसार. आणि अजून एक बैल आहे माझा, तो पण वरती जाईल. आमचा एक तर खाली राहणार आहे आणि जॅगवार तर तुम्हाला माहितीच हो, तो आमचा एक वासरू घरी राहील.
दोन हजार पंचवीसची बिंजोरची सीझन गेली, या बिंजोरच्या सीझनमध्ये मला वाटतं किरण शेठ शेलार वांगणी हा नाव खूप उंचावला.
हा, त्या वरच्याचा आशीर्वाद आणि ह्या नंदींचा आशीर्वाद. माझ्याबरोबर वांगणीचं नाव पण नंदींनी फेमस केलं. कारण आज राहू राहुल झाला किंवा आपले मिनमिन जितू झाले, ते बैलाबरोबर वांगणीकर नाव घेतात ना, तिथे जरा ऊर भरून येतो, म्हणजे छान वाटतं आपल्या म- नंदी आपल्या आपण नाही पण आपल्या नंदी आपल्या गावाचं नाव करतोय असं वाटतं.
येतो
त्यात खूप स्वार्थ अभिमान वाटतो आम्हाला याचा.
कुठेतरी एक चांगल्या म्हणजे मला वाटतं अं, लक्ष्मण ड्रायव्हर यांच्या दावणीतून आलेला, म्हणजे आज बघा ना भुंगा फायर खूप सारी बैला त्यांच्या दावणीतून आलेली मुंबईला नाव करतात आपले.
हो, तो माणूस मन खोलून वस्तू देतो. तो असं देताना असं कुठे त्याच्या मनात असं काचकूच नाही ठेवत किंवा ही वस्तू देत. आपण आपण स्वतः आपली देताना बघा एखादा माणूस घरात रडतो किंवा काय, त्यांनी तसं काही नाही, त्याची मिरवणूक काढून नंदी आपल्या टेम्पोमध्ये भरलाय त्यांनी. म्हणून ते बघा घेतल्यावर तुम्ही पण बघितलं गुलाल पडले, त्याची थट्टा मस्करी झाली, पण त्यांनी दाखवलं की मी काय आहे ते.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही सांगितलं की अजून काही दिवस आपण खेळूया, तर नक्कीच आजचा गुलाल झाला त्याच्यासाठी तुम्हाला मी अभिमन अभिनंदन देईन आणि काही आता गुलाला पुढचे असतील त्याच्यासाठी शुभेच्छा देईन.
अभिनंदन तुमचं पण, कारण आज तुमचं जे कार्य आहे या क्षेत्रामध्ये सगळ्या युट्यूबरचं, त्यामुळे आम्ही सगळे प्रसिद्ध होतोय, नाहीतर आम्हाला प्रसिद्ध करणारा कोण नाहीये. सगळ्यात मोठा योगदान आहे तुमचा आणि सगळ्यात सिंहाचा वाटा आहे तो युट्यूबरचा. आणि तुम्ही जर सगळ्यांचा आवर्जून, मी बघतोय गरीब गाडा मालक असो, मोठा असो, कोणी असो, तुम्ही आवर्जून सगळ्यांच्या घरी जाऊन पण तुम्ही घेणारा एकच मी युट्यूबर बघतोय की जो भेदभाव नाही करत. आणि अभिनंदन सगळ्यात जास्त तुमचं.
चालेल, धन्यवाद.